गुळांबा बघू शकता तुम्ही, अगदीच मस्त रंग आलाय. आता हा पूर्ण थंड झालाय. थंड झाल्यानंतरच बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. साखर आंबा हा मऊ व्हायला हवा आणि गुळांबा हा थोडासा कडक व्हायला हवा, तरच टिकतो. गुळामध्ये कैरी शिजल्यानंतर ती थोडीशी चमकदार होते आणि कडक होते आणि गुळांबा याच पद्धतीने व्हायला हवा. ज्या डब्यामध्ये किंवा ज्या बरणीमध्ये आपण हा गुळांबा ठेवणार आहोत तो स्वच्छ हवा. या पद्धतीने आपण वर्षभर हा गुळांबा खाऊ शकतो. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचे. किती गुळांबा बनवायचा आहे त्या हिशोबाने कडक आणि ताज्या कैऱ्या घ्यायच्यात. मी येथे 1 किलोचा गुळांबा बनवणार आहे. सुरुवातीला कैरी स्वच्छ पुसून घ्या, देठाचा भाग काढून टाका आणि साल काढून घ्या. गुळांबा दोन पद्धतीने बनवला जातो. एक पद्धत आहे साल काढीन आपण साल काढल्यानंतर त्याच साल काढीनं पातळ असे काप करून घ्या. या पद्धतीने केलेला गुळांबासुद्धा खूप चवदार आणि छान लागतो. पण मी येथे किसाचाच गुळांबा करणार आहे, कारण किसाचा गुळांबा शिजायला सोपा जातो, त्याचसोबत मेहनतही कमी लागते आणि फार वातड होत नाही. ज्या पद्धतीने आपण साखर आंब्यासाठी कैरी किसली, ती पिळली आणि एका कढईमध्ये घेतली, त्याच पद्धतीने आपण गुळांब्यासाठी सुद्धा केलेला आहे. येथे सुद्धा 1 किलो कैरीसाठी 1 किलो गूळ घ्यायचा आहे. गूळ अगदी चांगल्या प्रतीचा हवा तरच गुळांबा टिकतो, नाहीतर मग लवकर खराब होतो. गूळ आणि कैरी एकत्र केल्यानंतर ती गॅसवर ठेवली आहे. मंद आचेवरती हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. साखर आंबा किंवा गुळांबा करताना सतत ढवळावं लागतं, नाहीतर मग बुडाला चिटकायची शक्यता असते आणि पाक फार घट्ट झाला किंवा गोळीबंद झाला तर गुळांबा फारच वातड होतो. हळूहळू हे मिश्रण पातळ व्हायला लागले. सगळा गूळ कैरीमध्ये मिसळून एकजीव व्हायला हवा. आमच्या लहानपणी नवीन नवीन साखर आंबा किंवा गुळांबा केला की आम्ही पोळीसोबत तेच खायचो आणि चवीलाही छान लागायचे. असे पदार्थ हल्ली कुणी करत नाही, पण या पद्धतीनं करून ठेवा. मुलं येता जाता किंवा घाईच्या वेळेला तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. पोळी, साखर आंबा, गुळांबा असं खाऊ शकता. एकदा बनवला की वर्षभर टिकतो, त्यामुळे भरपूर करून ठेवा. आपला गुळांबा तयार आहे. हळूहळू मिश्रण चांगलंच घट्ट व्हायला लागलं. याच्यामध्ये मी कुठलीही वेलची पावडर किंवा जायफळ पावडर टाकलेली नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. गुळ आंबा तयार झाला हे कसं ओळखायचं? ज्या पद्धतीने साखर आंबा बनवताना एक तारेचा पाक बनवला, पण गुळांब्यासाठी काय करायचे, एक तारेचा पाक आणि गोळीबंद पाक याच्यामध्ये जे थोडासा दाटसरपणा येतो तसा पाक हवा, म्हणजे आपला गुळांबा तयार आहे असं समजायचं. गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवा. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.